मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. रावेर हे जळगाव जिल्ह्यात गाव आहे. जळगावपासून पंच्याऐंशी किलोमीटर आणि भुसावळ रेल्वे जंक जंक्शनपासून पस्तीस किलोमीटर. बऱ्हाणपूर हे गाव मध्य प्रदेश सीमेवर आहे आणि तिथून वीस किलोमीटर. रावेर स्टेशनपासून दोन किलोमीटर आणि रावेर बस स्टँडपासून दोन मिनटाच्या अंतरावर माझं कार्यालय आहे. रावेरमध्ये यायचं असेल तर अगोदर मोबाईल करायचा, मग यायचं, कारण माझे दौरे फार असतात. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जायचं आणि त्यांना विचारायचं की आम्हाला बाबांना भेटायचं आहे, मग ते माझ्या कार्यालयाचा पत्ता तुम्हाला देतील. तसं माझं कार्यालय लक्ष्मीनारायण मंदिराच्या मागची बाजू आहे. मोठा बोर्ड आहे, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ असा माझा मोबाईल नंबर आहे. पुन्हा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा कार्याचा विषय कुंडली मिलन करूनच विवाह आणि त्यातील धोके विवाह करतानाचं त्याचं स्पष्टीकरण मी आज देणार आहे. कारण तशा घटना दोन आज माझ्या कार्यालयात घडल्या. मी ते सांगितलं होतं, परंतु त्यांना कुंडली मिलन केलं नाही आणि ते धोक्याला सामोरे गेलेले आहे. खूप व्यथित मनाने खूप रडले ते आज माझ्याजवळ. पण आता रडून काय उपयोग आहे, काही उपयोग होणारा नाही. शेवटी जे भोग नशिबी तुम्ही तुमच्या हाताने आणलेले, मी सांगितल्यावर तुम्ही आणले, तर मी काय आता त्याच्यावर असा आहे की त्याच्यावर उपाय नाही आहे. म्हणूनच आपण मी इतरांनाही सांगतो की तुम्ही गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच विवाह करावा, कारण मनुष्य जीवनातील हा मोठा टर्निंग पॉईंट आहे. विवाह म्हणजे संपूर्ण जीवनायुष्याच्या सुखाची का दुःखाची का कष्टाची का समस्याची का आनंदाची का समाधानाची, इथून रेल्वे गाड्या सुटणार आहे सगळ्या जीवनाच्या. तुम्हाला काय करायचं आहे ते बघायचं आहे. तुमच्यापुढे शास्त्र सेवेसाठी हजर आहे, पण तुम्ही घेत नाही, त्याला कोण काय करणार आहे. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. तिला अकरा महिने झाले. एक सप्टेंबरला तिला बारा महिने पूर्ण होतील, तेव्हा वर्ष वार्षिक श्राद्धाचा तो दिवस राहणार आहे. म्हणून ते दिवस त्या त्या महिन्यामध्ये म्हणा काही म्हणा म्हणे काही कार्यक्रमानिमित्त पुढे पुढे जावं लागणार आहे. ते आता पुढे बघूया. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. कुंडली मिलन का करायचं असते आणि विवाह करताना कोणते धोके येतात हे बघायचं असते. आपण कल्पना करणार नाही असे धोके ह्या विवाहाच्या माध्यमातून आता येऊ लागलेले आहे.
काही तर याच्यामध्ये धंदा होऊन गेलेला आहे. एक एक स्त्री चार चार विवाह करते आहे आणि पळून जाते, पैसे घेते, पैसे मागते, काही पैसे चोरून नेते आणि मग पोलीस केस होतात, असे आपण वर्तमानपत्रात मग वाटतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला किती सावध राह राहणार आहे. आता माझ्या इथे आज जी घटना घडली त्यांना मी सांगितलं असताना त्यांनी विश्वास ठेवला नाही आणि विवाह केला त्यांनी. आता पहा, याच्यामध्ये असं झालं आहे की ती विवाह झाला, संपन्न झाला, चार चौघामध्ये विवाह झाला, सगळं झालं आणि त्या मुलीची जी नवरी होती ती करून आणली होती, तिची सात महिन्यात डिलिव्हरी झाली. बोला आता काय प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभं राहणार आहे. वर्तमान स्थिती गर्भपाताला परवानगी नाही आहे. कोणी डॉक्टर गर्भपाताची कठीण समस्या कायद्याच्या अनुसार घ्यायला तयार नाही आहे. आता ते जे अपत्य निघ निघालं ते त्यांना ते आपल्याला वाप स्व स्वतःचं नाव देऊन त्यांना वापरावं लागणार आहे. कारण की हा एकुलता एक मुलगा आहे. त्या मुलीचे आई वडील राहिले नाही, मामा मामी राहिलेले नाही. आता त्या मुलीला कुठे टाकणार तुम्ही, कसं करणार, कायदा काय म्हणणार याच्या बाबतीत. आता ही गोष्ट जी आहे ती पाच सात वर्षापूर्वीची आहे. तो मुलगा जो आता जवळजवळ मला वाटतं पाच एक वर्षाचा असेल. एवढं बरं आहे की ती कन्या राशीची झालेली आहे म्हणून ती आता दुसऱ्या घरात जाईल. दुसरा मुलगा जो त्यांना झाला आहे मात्र तो त्या पतीपासूनच झालेला आहे. आता डी एन चाचणी ही आता निघाली आहे. ज्योतिषशास्त्राच्या हजारो लाखो वर्षापूर्वी ज्योतिषशास्त्र आहे, त्यामध्ये सुद्धा डी एन चाचणी आहे, होती. अपत्य कोणाचं आहे, काय आहे हे आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून कळते. जाणकार ज्योतिषी हवा असतो. पहा किती खोल शास्त्र आहे. विज्ञानाला किती उशिरा जाग आलेली आहे. एकविसाव्या शतकात आता आताच आहे डी एन चाचणी. लाखो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी, देवादिकांनी हे लिहून ठेवलेलं शास्त्र आहे की अपत्य कोणाचं आहे. अपत्य कोणाचं आहे हे फक्त स्त्रीला माहीत असते, पुरुषाला काहीच नाही माहीत असत. सत्य गोष्ट आहे. म्हणून चारित्र्य, नैष्ठिकता, घराणेपणा, सुसंस्कृतपणा किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळ्या गोष्टी आता हिंदू समाजामध्ये हरवू लागलेल्या आहे, शून्यवत झालेल्या आहेत. विभक्त कुंडली आपण म्हणतो म्हणजे विभक्त कुंडली याचाच अर्थ असा की विभक्त कुटुंब राहणे.
विभक्त ज्या वेळेला राहत जातात त्यावेळेला तुमचे स्नेहसंबंध तुटत असतात, घराण्याचे रीतिरिवाज सुटत असतात आणि रीतिरिवाज सुटत असताना मग याच्यामध्ये एक कोप धारण होतो की कारण तुमच्या कुलदेवता काय आहे का कोण आहे ते तुम्हाला माहीत नसते. आम्ही एखा एखाद्या महाराजांचा फोटो घेऊन नाचतो, एखादा कोणी सांगेल त्याची श्रद्धा असते त्या देवाकडे जातात, कोणी शेजारी पाजारी सांगतो तो दुसऱ्याच जाती समूहाचा असतो, त्याला काही त्याचं ज्ञान नसते. तुम्ही बरोबरीच्या याच्यामध्ये खेळत राहा बागडत असतात तर बरोबरीच्या याच्यामध्ये ज्ञान काय मिळणार आहे? तुम्ही म्हातारे कोतारे वृद्ध आजी आजोबासोबत राहाल तर तुम्हाला घराण्याची सुसंस्कृतीची माहिती मिळेल, पण ते तर हरपर आहे. आता म्हातारे म्हातारे आजोबा आजी तर टाकाऊ झालेले आहे, तुम्हाला काय समजते? काही समजत नाही. तुम्हाला एवढी मूर्ती घडवून दिली त्यांनी, त्यांनाही काही कम समजत नाही. आता तुम्ही काय मूर्त्या घडवणार आहे, घडवा. अशा योगाच्या असत असताना पहा किती भयानक प्रसंग ह्या दाम्पत्यापुढे आलेला आहे. दुसऱ्या दाम्पत्याची एक गोष्ट अशी आहे की माझ्याकडे आल्या असताना मी म्हटलं याला या मुलीला गुप्त आजार आहे. तो म्हणे का हो तिथं आमच्या नात्यात आहे आणि तुम्ही काहीही सांगतात. म्हटलं मला जेवढं समजते तेवढंच मी सांगितलं, दुसरं काही नाही. तुम्हाला पटत नसेल तर ह्या कानातून ऐका आणि ह्या कानातून सोडून द्यायचं. याच्यासाठी पूर्वी निसर्गाने दोन डोळे दिलेले आहे आणि दोन कान दिलेले आहे. मला काही समजत नाही असं समजा जा. आता ज्या मुलीला मग तपासणी झाली, गर्भ थांबेनासा झाला, त्यावेळेला ते निदान झालं एड्स. आता एड्स का झालं हे तुम्हालाही माहीत आहे आणि का होते. आता किती भयंकर प्रसंग आला त्या दाम्पत्यापुढे. सुशिक्षित घराणं आहे, देवधर्माचं घराणं आहे, आजी आजोबा सवळ्या ओवळ्यातले काम करणारे आहे. असं असताना केवळ एका चुकीमुळे, न ऐकल्यामुळे, सगळं माझं आहे, माझ्या घराण्यातलं आहे, माझ्या ओळखीचं आहे, माझ्या नात्यातलं स्थळ आहे, तुम्ही काय सांगताय? अरे विश्वास ठेवा, निदान चौकशी तर करा. तुमच्यासाठी भल्यासाठी सांगतोय मी, माझ्यासाठी नाही. आता हे दोन प्रसंग माझ्या याच्यामध्ये आलेले आहे. याच्या कार्यालयात तर किती कठीण प्रसंग आहे. त्या एड्सच्यामुळे त्यांना पुन्हा अपत्य झालंच नाही. एड्सच्या अपत्य झालं नाही, त्या मुलाला या एड्स झालेला. आता किती कठीण समस्या या घराण्याभोवती उभी राहिलेली आहे. असाच एक पुन्हा आणखी तिसरा एक प्रसंग माझ्याकडे आलेला होता. त्याला वेळ आहे, जर चार पाच वर्ष झाले त्याला, पण आठवणीत आहे, स्मरणात आहे. मी सांगितलं होतं ह्या मुलाचं आयुष्य कमी आहे बरं, पहा.
कारण जबरदस्त अपघात योग आहे आणि याला वाहनाचा शोक आहे आणि वेगाने वाहन चालवेल आणि पाण्यापासून धोका आहे. एवढं असल्यावर त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा मृत्यू झाला. तरुण वयात ती मुलगी विधवा झाली. आधीच उशिरा लग्न झालं, आता हे विधवा पण तिच्या भोवती आलं. त्या या दोन दरम्यानमध्ये दोन मुलं झाली. आता दुसरं लग्न कसं होईल हा एक प्रश्न आहे त्या मुलीपुढे. त्याच्यात आई वडील नाही आहे. सासू सासऱ्याने सांगितलं की आमचा मुलगा गेला, तुझा काही संबंध नाही. चार चौघात पंचायती जमली, त्यांनी सांगितलं अरे याला काहीतरी शेताचा तुकडा द्या, काही द्या. ते एक एकरभर तुकडा देऊन दिलेला आहे. भाड्याच्या घरात ती गृहिणी राहते. किती कठीण प्रसंग आहे, लक्षात घ्या. कुंडली मिलनान किती गरजेचं आहे. एखाद्या वेळेस कुंडली मिलनात तसं घडणार नसेल तरी पण कुंडली मिलन करा, कारण त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. आपण शेवट पावतर औषध देतो. मरणारा व्यक्ती आपल्याला माहीत असते, जो जन्मास आला तो मरणार म्हणून औषध घेत नाही का आपण? म्हातारे कुत्र्यांना, आईवडिलांना, आजी आजोबांना आपण दवाखान्यात नेतो की नाही? म्हणून तसंच मला सांगायचं आहे की तुम्ही कुंडली मिलन करण्यावरच विश्वास ठेवा आणि कुंडली मिलन करूनच विवाह करा. गुणमिलनाला अर्थ नाही. गुणमिलन हे तारखेनुसार होते. तारखेनुसार झाले असल्याकारणाने त्या तारखेला काही लोक हजारो लोक जन्मास येतात म्हणून सारखे असतात असं नाही. एखाद्या नावाची व्यक्ती पंतप्रधान झाली, एखाद्या नावाची व्यक्ती राष्ट्रपती झाली, एखाद्या नावाची व्यक्ती मोठी श्रीमंत झाली आणि तेच नाव जर आपल्या अपत्याला ठेवलं तो तसा होईल याची खात्री नाही आहे. कारण नावामध्ये काही नाही आहे. नाव हे जन्म घेऊनच येत नाही, आलेलं आहे ते ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातूनच. पुन्हा मी आता कालचा व्हिडिओ जो टाकला होता की जन्म नावच ठेवा. काही महाभाग असतात ते जन्म नाव न ठेवता दुसरंच नाव ठेवतात. आमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास नाही, जाऊ द्या, नका ठेवू, जेव्हा प्रसंग येईल तेव्हा बघायचं. काहींना ठेस लावून घेण्याची हौस असते तर आपण काय करणार? याच्यासाठी आईवडिलांचं ऐकणं, आजोबाजांचं ऐकणं, त्यांच्यासमोर बसणं, त्यांच्यासमोर ज्या इतिहासकालीन गोष्टी आहे, कौटुंबिक गोष्टी आहे, समाजाच्या गोष्टी आहे, रीतिरिवाज आहेत ते पाहणं हे फार महत्त्वाचं आहे. आज काय असते की ती मुलगी येते, तिच्या घरात कोणी महाराज असतो, तो महाराज इकडे येतो. तिच्या घरात एखादी देवी असते, तीच देवीचं नामस्मरण इकडे होते. मग पुरुष घराणे जे वेगळं असते, पुरुष घराण्याचं जे चालवायचं असते त्याच्यातलं देवी देवतांचं काहीच नसते. मग तो त्या देवी देवता मग तुमच्या त्या या गाठोड्यात बस बांधलेले असता, बंदिस्त होता, त्याचा पूजा अर्चन होत नाही. मग एखादा असा मोठा कोप घडतो आणि त्याचं उत्तर तुम्हाला सापडत नाही, नुकसान होऊन जाते.
याच्यासाठी घराण्याच्या देवी देवताचं पूजन करणं अत्यंत आवश्यक आहे. पुरुष सत्ताक पद्धती आहे तर पुरुष घराण्यातल्या ज्या देवी देवता व्रत वैकल्य आहे ती झालीच पाहिजे. याच्याविषयी मी वेगळा व्हिडिओ तर जाहीर करणार आहे, टाकणार आहे, कारण मला त मला तसं अनेकांनी सांगितलं आहे. आमच्याच जातीचे, आमच्याच याचे वयोवृद्ध लोक जे आहेत त्यांनी मला सांगितलं, बाबा तुम्ही आहे तो पवतो, आम्हाला हे समजून द्या. आमची मुलंही सांगतात, नातूही म्हणतात, अहो आम्हाला तुम्ही गेल्यावर मग काय आहे, तर तुम्ही आत्ताच समजून द्या. समजण्याची, ऐकण्याची इच्छा आहे, आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आपला जो विषय होता तो कुंडलीतून विवाह करणं आणि नाही केलं तर जे धोके उत्पन्न होतात मी ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुनश्च आपण पुढच्या कार्यक्रमात नवीन विषय घेऊन भेटूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. तुम्हाला माझे विचार आवडत असतील तर आपण हे विचार इतरांना शेअर करा, इतरांना व्हिडिओ दाखवा, म्हणजे त्यांच्या समस्येचं समाधान होईल आणि आपल्यालाही पुण्याचा लाभ होईल. कळत न कळत हे पुण्यप्राप्तीचा योग आहे. मी पण तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहोत की सुज्ञ करावं सकळांना, हाच धर्म माझा आहे, हेच माझं पुण्य आहे, हेच माझं कर्म आहे. म्हणून मी यासाठी आता मी गच्चीवर बसलो, तिसऱ्या मजल्यावर सहा जिने चढून आलो आहे. शहात्तर वय आहे, मला काही आवश्यकता नाही आहे, परंतु जनतेला जाता जाता सुखी करावं आणि तेवढाच आपण लाभ घ्यावा, कारण कुठलंही कर्म केलं, काही केलं तर लाभ मिळतो. म्हणून आपण सर्वांनी माझे विचार ऐकले आहेत, हे इतरांना, भरपूर लोकांना जेवढे शेअर करता येईल तेवढे करा, त्यांना समस्याचं समाधान मिळू द्या. कळत न कळत तुम्हाला पुण्याची प्राप्ती होईल आणि संकटमुक्त होईल आणि आपलं पण चांगलं होईल, अशी आशा करून आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही हे लक्षात घ्या.